मस्त गरमागरम वाफाळतं आमसुलाचं सार, जे की अतिशय पौष्टिक आहे आणि पित्तशामक आहे आणि तेही वरतून मस्त तुपाच्या फोडणीवर. क्या बात आहे. हे आमसुलाचं सार कसं केलं पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त पारंपरिक एक पदार्थ करणार आहोत, मस्त गरमागरम एक पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे आमसुलाचं सार. आमसूल आमसुलाचं सार हे एक पित्तशामक वर्धक सुद्धा आहे आणि अतिशय पौष्टिक सुद्धा आहे. तर त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी जवळजवळ दहा ते बारा आमसुलं गरम पाण्यामध्ये भिजत टाकलेली होती. त्याच्यानंतर आपल्याला ही भिजवलेली आमसुलं लागणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला सुकं किसलेलं खोबरं लागणार आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी लागणारे आपल्याला जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता, हिंग, चवीनुसार मीठ लागणार आहे. फोडणीला घालण्यासाठी तूप लागणार आहे आणि चव ॲडजस्ट करण्यासाठी गूळ लागणार आहे आणि दाटसरपणा येण्यासाठी तांदूळाची पिठी लागणार आहे आणि वरतून पेरण्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. तर आता आपण साहित्य बघून घेतलेलं आहे. इथे मी दहा ते बारा आमसुलं भिजत टाकलेली होती. आता ही आमसुलं आपल्याला या पाण्यात पिळून काढायची आहेत. अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही. अशा पद्धतीने आपण ही आमसुलं ह्याच्यामध्ये पिळून काढलेली आहेत आणि हे आमसुलाचं पाणी आता आपल्याला वापरायला घ्यायचं आहे. आता आमसुलाचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता हे आमसुलाचं पाणी एका आपण पातेल्यात काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार आपलं नॉर्मल पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने. त्यानंतर यामध्येच आपल्याला सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे, एक साधारण दोन चमचे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ साधारण एक ते दीड चमचा छोटा घालायचा आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला आपण आता मीडियम आचेवर जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटे छानपैकी उकळवून घेऊयात. आता गॅस लावून आपण मीडियम आचेवर हे मस्त दणदणीतपणे उकळवून घेऊयात.
तर अशा पद्धतीने साधारण दहा मिनिटे मी छान दणदणीत आमसुलाच्या साराची उकळी काढून घेतलेली आहे. बघू शकाल इथे किती सुंदर कलर आलेला आहे. आमसुलाचा अतिशय सुंदर कलर येतो. तर आता हे आमसुलाचं सार इकडे आपलं उकळतंय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. इथे मी एक तडका कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचे आहे. हे मी घरी केलेलं साजूक तूप आहे. रेसिपी ऑलरेडी चॅनलवर पोस्ट केलेली आहे, नक्की जाऊन बघा. आता तूप गरम झालं की त्यामध्ये त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे पण मस्त फुललं पाहिजे. त्यामध्ये दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पाने. वा जबरदस्त, काय खमंग वास येत, खमंग सुवास येतो या फोडणीचा, क्या बात आहे, जबरदस्त. आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. वा जबरदस्त, क्या बात आहे. आता ही चुरचुरीत फोडणी आपल्याला या आपल्या उकळत्या आमसुलाच्या सारावर घालायची आहे. वा जबरदस्त, क्या बात आहे. काही वाया नाही गेलं पाहिजे, क्या बात आहे. ही तुपाची खमंग फोडणी इतकी सुंदर लागते आमसुलाच्या सारामध्ये, क्या बात आहे, जबरदस्त. आता हे तुम्हाला आता थोडंसं पातळसर वाटतंय. आता काय करायचं ना, त्याला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी इथे मी एक चमचा तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याची एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. वा जबरदस्त. आणि ही स्लरी आपल्या सारामध्ये घालायची आहे, जेणेकरून त्याला एक छान एक संथपणा येतो, दाटसरपणा येतो आणि चवही छान लागते. वा क्या बात आहे, जबरदस्त, क्या बात आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती छान कलर आलेला आहे आणि अतिशय पौष्टिक आहे, पित्तशामक आहे. जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही आमसुलाचं सार कधीही घेतलं तरी काहीच हरकत नाही. आता फोडणी घातल्यानंतर दोन मिनिटं अजून आपण ह्याला उकळवून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी साधारण दोन ते तीन मिनिटं अजून उकळवून घेतलेला आहे. तुम्हाला गूळ, मला गूळ थोडा अजून जास्ती लागलेला आहे, तुम्हाला चव घेऊन बघा. जर गूळ घालणं तुम्हाला वाटत असेल आवश्यक तर तुम्ही गूळ जरूर घाला. आता गॅस बंद करून घेऊयात आणि वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. वा जबरदस्त.
अतिशय पौष्टिक होतं हे सार, क्या बात आहे. आणि सर्व करून घेऊयात. जबरदस्त का सुंदर सुवास येतोय फोडणीचा आणि तुपाची फोडणी, आहा क्या बात आहे. हे सार तुम्ही असंच सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता किंवा भातासोबत सुद्धा हे सार खूप छान लागतं खाण्यासारखं. वा जबरदस्त. आणि सूप म्हणून सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. वा जबरदस्त. आणि जर तुम्हाला खोकला झाला असेल, सर्दी झाली असेल तर त्याच्यावर हा एक रामबाण उपाय आहे. तर हे आमसुलाचं सार मस्त खमंग तुपाच्या फोडणीचं तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.